या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic, root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला पंचायत समितीच्या अनाधिकृत दालनाची चौकशी करावी अशी मागणी येवला पंचायत समितीचे माजी सभापती मोहन शेलार यांनी केली आहे. महाराष्ट्र राज्यात दुष्काळ सदृश परिस्थिती असून येवला तालुका महाराष्ट्र शासनाने याआधीच दुष्काळी जाहीर केला आहे. तालुक्यात अनेक गावांमध्ये वाड्या वस्त्यांवर टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू असून दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे रोजगार मिळणे आता कठीण झाले आहे. त्यात येवला पंचायत समिती अंतर्गत येणारे रोजगार हमीसारखे कामे सध्या स्थितीत बंद असून असे असताना मात्र स्वतःच्या कॅबिनमध्ये कक्ष उभारण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च करण्यात आल्याचा आरोप माजी पंचायत समितीचे सभापती मोहन शेलार यांनी केला असून या संदर्भात लेखी निवेदन पंचायत समिती कार्यालयाला देण्यात आले आहे. वरिष्ठ कार्यालयामार्फत चौकशी करावी अशी मागणी देखील मोहन शेलार यांनी केली आहे. दरम्यान या संदर्भात पंचायत समितीचे बी डी ओ मच्छिंद्र धस यांनी खुलासा केला आहे की कोणीतरी अनधिकृत कामे कोणतीही अनधिकृत कामे केली नसून शासनाच्या नियमानुसार काम केले आहे. तसेच मनरेगा योजनेचे कामे देखील सुरू आहेत अशी माहिती त्यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
तालुका हा पहिल्या टप्प्यात दुष्काळी झाले जाहीर झालेला तालुका आहे.
SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या ठिकाणी पाण्याची अत्यंत म्हणजे अनेक गावांमध्ये टँकरने शासनामार्फत पाणी पुरवठा केला जातो आहे. कुठल्याही प्रकारचं शेतीचं काम या ठिकाणी मजुरांना भेटत नाही आहे. मजूर कामासाठी इतरत्र तालुक्यात स्थलांतरित होत आहे. एका बाजूला अशी परिस्थिती असताना शासनाचा कायदा असताना की रोजगार हमीतून मागेल त्याला काम दिलं पाहिजे असा नियम असताना किंवा काम देता आलं नाही तर शासनाला त्याला मजुरी द्यावी लागते. मात्र नव्यानेच नियुक्त झालेले आमच्याकडे गटविकास अधिकारी धस साहेब यांचा एवढा लहरीपणा आहे की संपूर्ण तालुक्यात रोजगार हमीची कामं बंद पडलेली आहे. निफाडसारख्या सदन तालुक्यात मागील आठवड्यात एक हजार अठ्ठावन्न मजूर कामावर होते, नांदगावमध्ये नऊशे चाळीस मजूर कामावर होते, मालेगावमध्ये अकराशे चाळीस काहीतरी मजूर कामावर होते. अशा परिस्थितीत येवल्यासारख्या दुष्काळी भागात फक्त एकशे शहात्तर लोकांना साहेबांनी काम दिलेलं आहे. एका बाजूला ही परिस्थिती आहे, उन्हात मजूर भटकंती करत इतरत्र फिरत आहे. दुसऱ्या बाजूला मात्र त्यांच्या कॅबिनमध्ये कोणत्याही शासनाची मंजुरी नसताना लाखो रुपये खर्च करून त्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी सोपे टाकलेले आहे. म्हणजे आचारसंहिता सुरू आहे, निविदा प्रक्रिया नाही, कोणत्याही प्रकारचं अंदाजपत्रक नाही, कोणतीही शासनाची निधी नाही, मग यात हा इतका खर्च करायला कोण मेहरबान होत आहे अशी सगळ्या तालुक्यात चर्चा आहे. आणि म्हणून माझी वरिष्ठांना विनंती आहे की कृपया मजुरांना या ठिकाणी काम उपलब्ध करून द्या. जर सोमवारपर्यंत तालुक्यातल्या प्रत्येक मागेल त्या मजुराला काम उपलब्ध झालं नाही तर शेकडो मजूर या ठिकाणी पंचायत समितीत येऊन बसतील. आणि जे काही या ठिकाणी अनाधिकृत जेवणाची भोजन व्यवस्थेसाठी जो लाखो रुपये खर्च केला आहे याची देखील चौकशी होऊन हा खर्च कोणी केला आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी.
विखरणीचे मोहन शेलार यांनी अ, एक रोजगार हमी संदर्भात आपल्यावर अ, काही पत्र दिलं आहे आणि यात आरोप करण्यात आला आहे की बी डी ओ कक्षामध्ये जी अ, भोजन कक्ष बांधलेलं आहे आता लाखो रुपये खर्च करून, याबाबत त्यांनी खुलासा मागितला. काय सांगाल याबाबत?
मुळात पंचायत समितीच्या माझ्या कार्यालयामध्ये जे भोजन कक्ष म्हणतायत, ॲक्च्युली ते अँटी चेंबर बनवण्यात आलेलं आहे आणि कार्यालयामध्ये अँटी चेंबरची व्यवस्था नव्हती. अतिशय मिनिमम खर्चामध्ये म्हणजे तीस ते चाळीस हजार रुपयाचं आहे ते आणि आवश्यक तरतुदी त्याला बजेटरी केलेल्या आहेत. त्यामुळं चुकीच्या पद्धतीने केलेले हे त्यांचा आरोप चुकीचा आहे. मुळात पंचायत समिती अंतर्गत जी नरेगाची कामं चालू, जी डुप्लिकेट कामं चालू होती यापूर्वी, तर ती करण्यामागे त्यांचा जोर आहे आणि ती कामं चुकीची कामं करत नसल्यामुळं माझ्यावरती बिनबुडाचे ते आरोप करत आहेत. माझी त्यांना विनंती आहे की नरेगाची कामं करायला तालुक्यामध्ये कुठेही माझ्याकडून अडचण नाही आहे, फक्त मजूर त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी काय त्यांना विनंती आहे. धन्यवाद.
येवला शहरात पहिल्यांदाच Jai Jijau farms and resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर Jai Jijau farms and resort, Angangaon, taluka Yeola. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला.